जर तुमच्या घरात मुंग्या आहेत तर समजून घ्या तुमच्यासोबत होणार या घटना. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. आपण मुंग्यांना अगदी क्षुद्र आणि लहान समजतो. आपण चालत असताना जर मुंग्या आपल्याला दिसल्या तरी आपण त्यांना न बघितल्यासारखं करतो आणि पुढे निघून जातो. परंतु मुंग्या खूप कष्टाळू आणि हुशार आहेत हे आपल्याला माहीतच नसते. वैज्ञानिकांनी हे सिद्ध केले आहे की मुंग्या त्यांच्या वजनापेक्षा शंभर पट वजन उचलू शकतात. तसेच त्या एकजुटीने काम करतात, एकमेकांशी संवाद साधतात. त्यांच्या घरात पुढील भविष्याचा विचार करून भंडार घर तयार केले असते. त्यात ते खाण्याची सामग्री एकत्रित करून ठेवतात व बिकट परिस्थितीत त्यावर आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचे एकमेकांचे नेटवर्क खूप स्ट्रॉंग असते. मुंग्या एकजूट करून डोंगरालाही फोडण्याची ताकद ठेवतात. मुंग्या आपल्या आसपासचे बारीक बारीक कीटक, किडे, पतंग मरून पडले असतील तर त्यांना खाऊन वातावरण स्वच्छ करण्याचे काम करतात. मुंग्यामुळेच आपल्याला धन येण्याचे आणि धन जाण्याचे संकेत मिळतात. रोजच्या जीवनात कितीतरी लहान मोठ्या गोष्टी घडत असतात, परंतु आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही.